राजे शिवछत्रपती यांच्या आज जन्मदिनानिमित्त अतिशय भव्य अशी शोभायात्रा आपल्या नगर शहरामध्ये सुरू आहे. मी सर्व तमाम नगरवासियांना राजे शिवछत्रपती महाराज यांच्या जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय उल्हासदायक आनंदी वातावरणामध्ये शांततेच्या मार्गाने आपण सर्वांनी या शोभायात्रा आणि उत्सवाचा आपण साजरा करावा ही प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
सहभाग शाळेतील विविध विद्यार्थ्यांनी व संस्था चालकांनी घेतलेला दिसून येतो. तरी आज या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व नगरकरांना व सर्व नागरिकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा व शांततेच्या व सलोख्याच्या वातावरणामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करावा अशी एक नम्र आवाहन.
नगर या संस्थेची भव्य आणि दिव्य मिरवणूक दरवर्षी आम्ही काढतो. एक वर्ष असं होतं की शिवाच्या जन्मापासून तर त्यांच्या राज्याभिषेकापर्यंत सगळे सीन नगर तालुक्यातली सर्व शाळा आणल्या होत्या. शिवाचा जन्म, शिवनेरी झाला, शिवनेरीचा किल्ला, प्रतापगडचा, शाहिस्तेखानाचा वध, त्याचे तानाजी मालुसरेंचा सिंहगड, हे सर्व प्रकारचे मिरवणूकमध्ये देखावे आम्ही तयार केले होते. पण ते खेडेगावची मुलं आणणं फार अवघड जातं म्हणून सध्या करत नाही. पण आज कमीत कमी 1 किलोमीटरची मिरवणूक निघते. आज जर पहिलं टोक जर इथं असेल चौकात, तर शेवटचं टोक चिते रोडला जातं. एवढे भव्य आणि दिव्य मिरवणूक आम्ही काढत असतो. शिवायचं फक्त जिल्हा मराठानेच करावं तर सगळ्यांनी करावं अशी आमची इच्छा आहे.
शिवजयंती महोत्सव दरवर्षीपेक्षाही उत्साही आणि नाविन्यपूर्ण असा हा आजचा महोत्सव सुरू आहे.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेच्या सर्व शाखांचे पथक तयार झालेले आहेत. नगर शहरामधनं ही मिरवणूक मोठ्या डौलाने चालू आहे. या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. इथून पुढे असाच हा शिवाजी महाराजांचा उत्सव चालू राहावा अशी अपेक्षा करतो.
आमच्या संस्थेमार्फत अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेमार्फत गेल्या 20 वर्षापासून शिवजयंती हा जो उत्सव आहे हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो आणि उत्सव साजरा करण्याची ही एक आमची एक परंपरा आहे. आणि या उत्सवामध्ये आमच्या नगर शहरामधील जिल्हा मराठाच्या ज्या शाखा आहेत त्याचे विविध विद्यार्थी या उत्सवामध्ये सहभागी होतात. जवळपास आमच्या विद्यालयाची 10 ते 15 वेगवेगळी प्रकारची पथकं आहेत आणि या सर्व उत्सवामध्ये आमच्या संस्थेमधील विद्यालयामधील जवळजवळ 5 ते 6 हजार विद्यार्थी सहभागी होतात आणि हे सर्व विद्यार्थी गेल्या 10-15 दिवसापासून तयारी करीत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आम्हालासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह येतो आणि या उत्सवानिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. रणांगणा हात उतरू, हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार. हे रणांगण हात उतरू, हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत अवस शिवमहाराज. श्वासात अवतान राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या.